सगळ्या नमस्कार उद्या सुट्टी घेणारे गावाकडे उपचार घेणारे आंतरवाडी शहा कारण तिथं खूप समाजाचे लोक आंदोलनाच्या संदर्भात ज्या रे आल्या आता सात ऑगस्ट ते तेरा ऑगस्टपर्यंतच्या त्या संदर्भातलं काही निवेदन काही अनेक हे पाडायचे निवडून आणायचे याबद्दल बी इथं काहीच काम होत नाहीये त्याच्यामुळं उद्या आम्ही त्यांना सुट्टी घ्यायचं ठरवलं की उद्या सुट्टी घेऊन सकाळी उपचार अंतरवालीतच घ्यायचे पाटील काल शरद पवार या ठिकाणी समाजनगर आले होते काही मराठा संघटनेच्या लोकांनी त्यांची भेट घेतली जाऊ आणि शरद पवारांनी त्यांना सांगितलं की सरकार ओबीसी आणि मराठा यांची समन्वय बैठक एक ठिकाणी लाईव्ह हो व्हावी थेट प्रक्षेपण त्या करावं आता त्या बैठकीत जे काही निघेल त्यांच्या पाठीशी मी राहील किंवा त्या निर्णयाच्या पाठीशी मी राहील असं शरद पवारांनी आश्वासन दिले तो निर्णय मला मान्य राहिला आता हे काय नुसती घुमा घुमी मराठ्याला खऱ्या गोष्टी आहेत का त्या काय या का सोस मराठ्याला कशाला सोसून द्यायचं मराठ्याला आरक्षण द्यायचं दोघांनी दो मिळून द्यायचं असलं तुम्हाला जी एक जीव आहे तुमचा विकास आघाडी किंवा महायुती हे काय एकमेकात गैरसमज पसरवण्याचं काम आहे हे तर कोणी असो मी महायुतीबद्दल सांगतो आणि महाविकास आघाडीबद्दल सांगतो हे नुसती भुमाभूमी आहे आहे ना काय लागत नाही हो द्यायचं असल्यावर काही लागत नाही आता दिलं सर्वे समिती नसताना केंद्रीय मागासवर्ग आयोगाकडे काही बऱ्याचशा शिफारशी गेल्यात मनात असल्यावर काहीही करता येतं मराठ्यांना द्यायचं आहे का नाही हे ठरवायचं उगच काहीतरी सांगायचं आणि दिशाभूल करायची हे बरोबर नाही त्यासाठी लाईव्ह चर्चेबद्दल तुमचं काय मत आहे नाही त्यांनी पार डोंगरावर दगडवर बसव एका एका जाऊन आणि सुरू करावं मोठ्या मोठ्या नाडून पण आम्हाला आरक्षण पाहिजे आमचा मुद्दा हे वे काय ही कोलापोली हो दादा इतकं एड्यात नाही काढायचं चाळीस बेचाळीस वर्ष झालो याने त्याला म्हणायचं लाईव्ह करा त्याने म्हणायचं याला लाईव्ह करा आणि यांची भेटी होत आहेत कुठे बी आणि आरक्षणासाठीच यांचं भेटी होत नाहीत बाई लाईव्ह करा कसं करा आम्हाला काहीच प्रॉब्लेम नाही तुम्ही चार भीतीच्या आत बसा तुम्ही लाईव्ह करा किंवा तुम्हाला जे काय करायचं ते करा म्हणतो आम्ही आम्हाला पाहिजे आरक्षण पण उगा आता काय होतं दादा ते काय म्हणले आले नाही हे काय म्हणते येतो म्हणजे काय त्यांनी म्हणायचं ते येत नाहीत यांनी म्हणायचं आम्ही लाईव्ह करतो येतो हे काय आता हे खूप अवघड ते आम्हालाच गोरगरीबाला बघावं लागणार हे काय करायचं शरद पवार सगळे सत्तर पंचाहत्तर वर्षापासून सगळे सगळे असं ना लोकांच्या मनात लय खतखत आहे दादा लय खतखते आधी हे समजून घ्या ना समाजाला समाजात लय खतखते मराठाच नाही म्हणत मी सगळ्या जाती धर्माच्या लोकात लय खतखते दिसतं वेगळंच आणि रूप वेगळंच प्रत्येकात खतखते धनगर बांधवात खतखते आरक्षणाच्या बाबतीत मायक्रो ओबीसीमध्ये म्हणजे छोट्या छोट्या जाती हे मुस्लिमात हे सामान्य दलित बांधवात हे लय भयान खतखत यांना नाही कळायचं जाऊ द्या आम्हाला काय घेईन नाही त्यांना कळू नाही तर नाही कळ फक्त आमचं मात्र एवढंच रूल आहे की तुम्ही मराठ्यांना लागणारं आरक्षण किंवा बाकीच्या समाजाला लागणारं आरक्षण देणं गरजेचं होतं आता लोकांना सहज कळतंय सहज म्हणतोय मी सहज कळतं आहे आपल्याला कोण उल्लू बनायला लागलं सहज कळतं लोकांना विरोधक आणि सत्ताधारी कसे उल्लू बनित जनतेला हे सहज कळतं मागचा सहज हा पहिल्यांदा होतं बा थोडंसं अशिक्षितपणा होता आणि आमचे आजोबा पंजोबा होते आता अहो पाच पाच वर्षातली एक हुशार झाली लगेच कळतंय कोणकोणचा या बॉटरचा या बॉर्टर कसा थोका आणत पाटील शरद पवार हे म्हणजे धनगर आरक्षणाच्या विरोधी म्हणजे सपोर्ट भूमिका घेतात मराठा आरक्षणाच्या सपोर्ट का भूमिका घेत नाही काय वाटतं याबद्दल मी आत्ताच सांगितलं हे कोणाचेच नाहीत गोर गरिबाला न्याय द्यायचा असला तर एकत्र येणे एवढी संधी आणि आपण आपल्या जातीला न्याय मिळून घेणे धन्यवाद काल तुम्ही गेला होता काय विशेष नाही त्या गावची यात्रा असते आमच्या आणि गावातून प्रत्येकजण बाहेर गेलेला कुठंही असो नोकरीला व्यवसायाला तर त्या दिवशी दर्शनाला येतो कारण त्या गावात मोठमोठाले मंदिरं पण आहेत आणि संत महंतांची एक परंपरा आहे तिथं की तिथं मातंग ऋषी गौतम ऋषी असे मोठमोठ्या ऋषींचे आश्रम त्या माथुरे गावात आहेत महादेवाचं मोठं भालकेश्वर म्हणून मंदिर आहे तिथं पिरांचे सुद्धा मंदिर आहे म्हणून त्याच यात्रेच्या निमित्तानं दर्शनाला तिथं गेलो होतो काल दर्शन आ, काल गावाकडे जाऊन घेतलं कारण ते मूळ गाव आहे मग दर्शन घेतलं पुन्हा इथं वापस आलो थोडं ती काल गेल्यामुळं दावर तिकडं तब्येत माझी घामंत्यनं आल्याने खराब झाली परंतु आता कामं पुढचे लई करायचे आहेत म्हणून आज काल आणि आज उपचार घेतला उद्या त्याला सकाळी पुन्हा सुट्टी घ्यायची आणि अंतरवालीत जायचं अंतर्वालीत किंवा शहागरला उपचार घेत राहायचं पण काम काम सुरू आहे लय लई सुरू आहे बाबा ते त्याच्यावर जास्त भर द्यायचा किती दुखलं तरी जातीला न्याय द्यायचा त्यामुळं कामावर भर द्यायचा जागेवर तिथं कसं लाईन घेणं आहे ना पण काम उद्या सुट्टी घेऊन काम सुरू केलेलं आहे सुरू ठेवायचं नाही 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 सागर म्हणजे दावखाना आहे म्हणून असं बोललो किंवा अंतर्वालितच येणार डॉक्टर आणि एखादी जायची वेळ आली तर सागरला उपचार घ्यायचे परंतु अंतर्वालितच सगळं काय ते अंतर्वालित म्हटलं आणि ते कार्यालय आता हे काय असतं आता नाही समाजाला देणार म्हटल्यावर मायापुढं काय फार सांगा काय पर्याय जर मी आत्ताचे दोन उपोषणं केलेत मी पहिले उपोषण सांगित होतो बाबा मला माझ्या समाजाला राजकारणात नाही जायचं का आम्हाला काय देणं घेणं आमचा आमच्या हक्काचं आरक्षण आम्हाला द्या यांनी दिलं नाही तर आमच्या पुढं काय पर्याय गोरगरीब मराठ्यापुढं सांगा आमचे लेकरं मरू द्यायचे मग बिना आरक्षणाचे आम्ही मग आता आमचा जीव आरक्षणात आणि त्यांचा जीव खुडची ज्याच्यात आमचा जीव आहे ते आम्हाला ते मिळून देत नाहीत मग त्यांचा ज्याच्यात जीव आहे ते मग मराठी कसे मिळून देते त्यांना तुम्ही आम्हाला आरक्षण मिळवून तर आम्ही तुम्हाला सत्ता मिळून नाही देणार आम्ही काय करावं पर्याय काय आमच्या पुढं सांगा कुणीही सांगा ह्यो पर्याय हो हो तो आम्ही करतो काय चूक आहे समाजाची किंवा माझी तुम्ही देणार नसाल तर आम्हाला पाडापाडी करावंच लागणार आहे पर्याय काय म्हणून तिथून शहागडच्या त्या फाट्यावरून तिथून आपण तिथं कार्यालय की सगळ्या राज्यातले आता तिथून येणं जाणं होईल कारण एवढी वरदळ सगळीच अंतर्वळीत अंतर्वळीत प्रचंड पहिलीच गर्दी असते आंतरवाली हे आंदोलनाचं केंद्र आहे कायम आणि ते कायम राहणार असं म्हटले की काही लोक फडणवीस यांना संपवण्याची भाषा करत आहेत पण यांच्या तरी देवेंद्र फडणवीस संपू शकत नाही तुम ती तुमच्यावर दरेकरांनी टीका <laughs> त्याचं खरं आहे त्याला का, काय काय मला त्यांचं बोलायचं नाही आता सध्या आमचं ध्येय आता आरक्षण मिळवणे किंवा पाडी पाडापाडी करणे त्यावेळेस त्यांना कळन हे अवघड असतं म्हणून एक तर बरं का हे त्यांच्या आजूबाजूच आहेत ना हे त्यांना एक नीट समजून सांगत नाही कारण त्यांचं मागं काम असू शकतं त्यामुळे बघायला मिळत नसतं हे एकाचं दोन तिसरं पी सांगत असतं आम्ही विरोधक नाही मानला आम्ही हजार वाऱ्या सांगितलं तुम्ही आमचं आरक्षण द्या हे मराठ्या तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते हे काय आहे ती हे जे फुकट फुकटात निवडून येणार आहेत काही वर हे त्यांना काहीतरी मिसगाईड करतात आणि यांनाच हेच जुळून द्यायनात म्हणजे रोष निर्माण करते ती विनाकार आम्ही ना मराठ्यांनी कधी महाविकास आघाडीला विरोधक मानलं ना महायुक्त नाही दिल्यावर आम्ही काय करणार हे हे जे माग मागच्या दारातून आहेत ना की नुसती एकमेकाला गैरसमज पसरून देते आम्हाला त्यांच्यावर बोलायचंच नाही आता आम्ही वय त्यांचे एवढी हालत बेकार झालेली आहे आता त्यांना काय बोलाव काय करावं काय सुचतच नाहीये कारण ही, ही मराठ्यांची जी सोनामी उसळली ना या लाटीत ना अशी होरगड होरगड जाणार आहे ते त्याच्यामुळे यांना तपासून सुचवणार मुगम बोलतीत कुंकडे बी काही बी मागच्या दारातून येणाऱ्या आहेत त्यांच्या डोक्यात हवा असते शेवटी खुश करायला लागतं दादा समोरच्या शेवटी खुश करायला लागतं नाही तर दुसऱ्या बाईन मिळत नसतं शेवटी एखाद्या दुकानदाराकडे गेल्यावर सुरुवातीला गोडच बोलायला लागतं दुसऱ्या बाईन उदारी घ्यायची असली तर हे दुकानदार तर एखाद्या गेलं ते बरोबर त्यांना माहिती आहे उदार कवा मागायचं का करायचं खुश कसं करायचं समोरच्याला लाईचा आभरी माणसं असते ते आणि हेच मूळ मालकाला मूळ मालकाचा कार्यक्रम लावते हेच असं बरंच पक्षात घडलेलं आहे मागून मागवणी अनुदारांनीच पक्षाच्या मूळ लोकांना हो बऱ्याच वेळेस आहे प्रकाश आंबेडकर असं म्हणले की कोणताच मराठा नेता म्हणून जगाना समजून सांगायला तयार नाही मराठा समाजात विरोध विरोधात जाऊ नये म्हणून प्रत्येक जण मराठा समाजाची बाजू घेते मग घ्यायला पाहिजेत ना सगळेच घेतात ना मला तर एक दिसा आमच्याकडे आल्याला आणखी पाठबळ द्यायला मराठ्याचा नेता एक ना एक पण माझ्या समाजाला दिसाना पण सगळेच घेतात सगळा ज्यांच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही तिथे ति सगळे सगळे एकत्र आलेत म्हणजे आणलेत त्यांना दोष देण्यापेक्षा छगन भुजबळणं मग मराठ्यांनी काय येऊ नये त्यांना जर त्यांचा एवढा स्वाभिमान आहे जातीचा गर्व आहे तर मराठ्यांच्याही आमदार मंत्र्यांना का खासदारांना गर्व असू नये का स्वाभिमान असू नये ती पण आरक्षणासाठी आम्ही कुठं जातीवाद करायला म्हणत स्वतःच्या जातीच्या लेकरासाठी त्यांनाही गर्व असला पाहिजे मराठा संघटनाने शरद पवारांना ओबीसीतून आरक्षण भूमिका स्पष्ट करायला सांगितलं हो त्यांची वेगळी आज आणखीन एक संघटना जाऊन शरद पवारांकडे तीच मागणी करते बाकीचं म्हणजे माहित नाही त्याच्याबद्दल काय बोला याला तुमचा पाठिंबा आहे की काय आहे या, या संघटना जाताय आता सगळं ओपन आहे ना पाठिंबा समर्थन असणार नसण्यास काही गरजच नाही गरजच नाही ना काय कोणाला पाहिजे समाजाला किंवा कोणत्या नेत्याला काही विचारायचं असेल तर लाईव्ह आहे मीडियापुढं रोज कोणत्या मीडिया कोणत्या नेत्याला माहिती पाहिजे असतं तर मीडियाच्या बांधवांकडून आय तर नुसतं ओपन करमाना तुला पहिल्या दिवसापासून आंदोलनापासून आसपोच सगळं दिसत काय विचारायची गरज आहे कोणाचं काय झालं कोणाचं काय नाही झालं हे हे राजकीय लोकांचे डाव आहे बस एवढंच माझं म्हणणं आहे हे फक्त आणि फक्त राजकीय लोकांचे डाव आहेत राजकीय लोकांना माझा मराठा एक झालेला पचनी पडत नाही काय असतं एवढा मोठा समाज एकत्र आला कधी न मिळणाऱ्या गोष्टी मिळायला लागल्या कधी मिळणार आहे मग आम्हाला का याच्यात कसं काय करता येईल आता आपण काय केलं पाहिजे मग माहिती असलं तरी म्हणायचं मा आम्हाला माहिती नाही असं म्हणजे नेत्यांनी म्हणायचं आम्हाला हे माहीत नाही ते सांगा कसं आहे किंवा याबद्दल काय चर्चा झाली ती माहीत नाही चर्चा लाईव्ह येन चर्चा सगळी लाईव्ह आहे ज्या नेत्याला बघायचं त्यांनी लाईव्ह बघ काय मागण्यात काय ठरलंय सरकारचं नामचं काय ठरलंय ते बी लाईच बघ ते बी लाईच बघ काय सरकारने आम्हाला श्वसन दिलं ते लाईव्हचे आम्ही त्यांना कशासाठी हा म्हणलो ते लाईव आहे आम्ही त्यांना कशासाठी नाही म्हणलो हे पण लाईव आहे समाजासाठी सुद्धा या समाजात जर कोणाला काय गैरसमज असला समाजात बी आम्हाला हे माहीत नाही तर सगळं लाईव आहे जर एखाद्या समाजाला वाटलं असेल आम्ही नेत्याला विचारतो कोणच्या बी म्हणतो आजच्या याच्यावर उत्तर नाही देत मी की आम्हाला माहित नाही माहीत नाही तर मीडियाला लाईव हा नाही मीडियाच्या बांधवाच्या समोर सगळं ठरलेलं त्यामुळे कोणचा समाजातला माणूस म्हणू शकत नाही की आम्हाला ही गोष्ट माहीत नाही कारण सगळी ओपन आहे प्रश्न असा आहे सरळ आहे की काल एक संघटना गेली होती आता एक संघटना पोहोचली आणि एकच मागणी की तुमची भूमिका स्पष्ट करा अशा वेगवेगळ्या संघटना ज्या जात आहेत त्याला तुमचा पाठिंबा आहे का यात काही तुम्हाला वेगळं काही दिसतंय असं मला विचार नाही नाही मी सांगितलं ना तुम्हाला आता की ज्याला जी माहिती पाहिजे राजकीय नेता असो किंवा समाज त्याला ओपन माहिती मला एवढं माहिती राजकारण करताय की खरोखरच तो त्यांचा आहे पवारांच्या भेटीच्या मला कसं सांगता येईल ते काय आहे पण मी एवढं सांगू शकल समाजाला जर काय माहिती पाहिजे असली तर लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून अकरा महिने होते उद्या एकोणतीस तारखेला लाईव्ह आहे आणि सरकारमधल्या किंवा विरोधी पक्षातल्या कोणाला नेत्याला कोणाला जर माहिती पाहिजे असली तुमची चर्चा काय झाली काय आश्वासनं ठरलेत काय शब्द एकमेकांना दिलेत तर ते लाईव्ह आहेत मी किंवा माझ्या समाजानं काय सरकारकडे मागणी केली ही लाईव आहे कशात हा म्हणलो आम्ही कशात नाही म्हणलो लाईव्ह आहे सरकार आम्हाला कशात हा म्हणलंय कशात नाही म्हणलंय हे आहे म्हणजे आठवणीत आणतो भाऊ आता सांगतो माहीतच नाही थांबा ध्यानात आणतो कोण कोण होते मग दिसते हे म्हणायची गरज नाही नाही खरंच सांगतो मी मला मी खऱ्यानेच नशिब की मी बोलताना इमानदारीना मिडियाच्या बांधवांच्या समोर सगळं बोललो काही मागं पुढं ठुलं नाही म्हणून आज क्लिअर चित्र आहे स्पष्ट या खासदार माणूस म्हणला समजा समाजाचा मानला किंवा नेता मानला आम्हाला काय मानलाच नाही बत्वर जाऊन काढून म्हणजे वळवळ करायला जागाच नाही कारण शरद पवार जेव्हा मराठा संघटना भेटल्या त्यांनी पुन्हा एक चेंडू जेव्हा मुख्यमंत्र्यांकडे व्हावला किंवा त्यांनी जो निर्णय घेतले तो मला मान्यला पण स्वतःची भूमिका स्पष्ट त्यांनी केलेली नाही तुम्हाला वाटत की त्यांनी भूमिका स्पष्ट करावी किमान जो समाजाकडून ज्या दोन संघटना केल्या म्हणजे काल आणि आज भूमिका मी सांगितलं का नाही ते चाल बरोबर तिथंच हे लोक फक्त गैरसमज पसरणार सत्ताधारी असो विरोधक असो कोणची जात असू द्या मराठीचा असू द्या त्याच गैरसमज पसरणार धनगर बांधव असू द्या त्यांच्यात गैरसमज दोघांत पसरणार कोणची जात असू द्या मुस्लिम दलित जातीत पसरून टाकणार गैरसमज यांचं कामच असतं ते आणि त्यातच हे शिष्य व्हाय तो व्हायचं का असं बघत असते ते आपल्याला नै नम्यानेच झोत कोणी नाही ना फुटत बघा रे असं होत आहे का पण ज्याला कोणाला माहिती पाहिजे त्याला लाईव्ह चर्चा आहे ना रोज सरकारला कोणाला काय माहिती पाहिजे विरोधी पक्षाला काय पाहिजे तर अकरा महिन्यापासून लाईव आहे मीडियाच्या माध्यमातून बघ सरकार आम्हाला काय आहे आम्ही त्याला काय म्हणलो विचारतो कशाला मला काही माहीत नाही किंवा मला येऊन सांगा आता आम्ही काय ते आम्हाला का करायचं येऊन सांगायचं मी सांगायचं आम्हाला करायचं किंवा माझ्या समाजाने हमाल करत बसायचे नेत्याचे कहू माझ्या माझ्या समाजाने आता काय नेत्याच हमाल करायचे एखादा कसा नेता येण म्हणून मला कधी माहित सांगा म्हणजे माझ्या समाजाने का तुमच्या हमाल करायच्या मा समाजाला काय स्वाभिमान नाही माझा एक एक माणूस गरीबापासून श्रीमंत माझ्यासाठी मोलाचा आम्ही काय तुमचे मोकळे नाही तुम्हाला माहिती सांगायला सत्ताधारायला विरोधा करा कारण तुम्हाला बघायचं तर लाई बघा सरकारचं नामचं काय ठरलंय किंवा काय नाही ठरलं आम्ही कशाला हा म्हणलो नाही म्हणून हे गैरसमज पसरायचं काम आहे जर कोणाला काही शंका असली सरकारला किंवा विरोधी पक्षाला लावी येऊन बघ समाजात कोणाला असेल तर आपण लाई चर्चा केलेली बंधाराच्या अडकायच नाही सगळं उघड ओपन त्यामुळे शंका कुशंका नाही आहे आणि म्हणून समाजाचा विश्वास आहे समाजाला वाटतं सगळं ओपन बोललेले आहेत ना सगळं व्यासपीठावर चर्चा झालेली आहे ना मग आता बाकीचं काय विचारायचं म्हणजे ती समाजासाठीचा सगळ्यात मोठा टर्निंग पॉईंट पण आहे अविश्वासाचा पॉईंट पण आहे की समाजाला वाटतं ही चर्चा व्यासपीठावर झालेली त्यामुळे आपण आता काय काय कोणाला माहिती द्यायची आणि द्यायची असेल तर त्याला काय तिथून घेता येणार ना का ते नाटक समजू आपण त्यांचं विरोधीचं आणि सत्ताधाऱ्यांचं हे नाटक हे मराठ्यांसाठी आणि मराठ्यात गैरसमज पसरण्यासाठी ह्या दोघांचं चाललेलं हे नाटक आहे शंभर टक्के ठरवून षडयंत्र आहे काल शरद पवार कार्यकर्ते भेटले तेव्हा शरद पवार असे म्हणाले की तुम्हाला काय सरकारनं सांगितलं काय स्पष्ट करावं काय नाही इथं फक्त मराठ्यांबद्दलचा विषय कोणत्या नेत्याला पुन्हा पुन्हा तिथं येतो आपण कोणत्या नेत्याला काय माहिती पाहिजे विरोधातल्या आणि सत्ताधाऱ्यातल्या तर त्यांनी अकरा महिन्यापासून लाईव्ह मीडियाच्या माध्यमातून चर्चा झालेली आहे व्यासपीठावर ती बघावी आणि त्यातून बघावं समाजात कोणाला जर वाटत असलं ही गोष्ट माहीत नाही तर ती पण लाईव येईल त्यामुळे गैरसमज असाच काही कारण नाही हां कोणाला जर वाटत असलं था ही, ही दुरुस्ती करू येऊन सांगा दुरुस्ती करू <striking> समाजात जेव्हा शरद पवारांना जाऊन भेटले होते तेव्हा त्यांनी असं सांगितलं होतं मला निर्णय प्रक्रियेत घेण्यात येत नाहीये आणि मला माहिती नाही सरकारने जनाकिर पाटलांना काय काय आश्वासन दिले त्यामुळे तुम्ही सरकारला विचारा त्यांनी काय आश्वासन अशा त्यांनी मागणी केली त्या भेटीमध्ये आणि आज पुन्हा त्याच पद्धतीने शरद पवार बोलताय याला लोक कसं बघतात गैरसमज समाजात षडयंत्र रचून गैरसमज पसरायच पण मग मा समाजला हुशार हो खरं सांगतो मला स्वाभिमान वाटतो असा समाज आहे माझा मराठा समाज की त्यांना काही सांगायची गरज नाही कारण त्यांना माहिती जी जी आमच्याकडून समाजाकून चर्चा झालेली व्यासपीठावर लाईव्ह झालेली ओपन हा त्यामुळे समाज आंधारात मी ठोल्याला नाही समाजाला माहिती ना अंधारात ठेवून काही हे केलेलं नाही काय के का निर्णय घेतलेत जरी ते प्रत्यक्ष समोर नसतील बरं का, का ते प्रत्यक्ष समोर नसतील तरी मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून घराघरातल्या मराठ्यांनी ऐकलेलं आहे की काय चर्चा झालेली आणि काय नाही झालेली त्यामुळं सत्ताधाऱ्यांनी विरोधकांनी किती गैरसमज पसरेला तरी मराठ्यात गैरसमज जाऊ शकत नाही कारण सगळ्या चर्चा ओपन झालेल्या आहेत हे सरकारचं नाटक हे षडयंत्र हे गैरसमज पसरायचं शरद अशा वेगवेगळ्या संघटनांच्या भेटी गैरसमज पसरवण्यासाठी आहेत असं तुम्हाला सत्ताधारी आणि विरोधक पसरवत आहेत संघटना नाही म्हणलो हे पसरवत आहेत मुद्दा म्हणून दोघं जण दोन्ही सत्ताधारी पण आणि विरोधक पण माहिती सगळ्या सगळ्यातून आता मला सांगा कोणत्या मराठ्यांना मा माहित नाही आमच्या सगळ्यांना माहिती की काय चर्चा झाली ती ओपन झाली आणि सत्ताधारी विरोधक करत नाहीत ही बी मराठ्याला मा माहिती म्हणजे दोन्ही बाजू मराठ्यांना माहिती की सत्ताधारी आणि विरोधक हे आरक्षण मराठ्यांना देत नाहीत आणि मराठ्यांना जर काही आरक्षणाच्या का बद्दलच्या चर्चेची माहिती पाहिजे असली तर ती लाईव्ह ओपन झालेली व्यासपीठावरती म्हणजे इथं दूध का दूध आणि पाणी का पाणी सरळ आहे इथं आडकाठी नाही काय नाही काय नाही काय नाही हे सत्ताधारी विचित्र असतात आणि विरोधकसुद्धा विचित्र असतात पण माझा समाजला हुशार आहे लय हुशार समाजाला माहिती आहे लाईव्ह चर्चा झालेली व्यासपीठावर झालेली हे गैरसमज पसरायला लागलेत काय ऐकायचं नाही हे नाही समाज हुशार हे सगळं चालू पण आहे समाजाला येड्यात काढण्यासाठी पण समाजले हुशारी समाजाला माहिती सगळ्या चर्चा ओपन झालेल्या सगळ्या चर्चा ओपन झाल्यात काय आश्वासन सरकारनं आम्हाला दिलेत हे मराठ्याला माहिती हे आमच्यात गैरसमज पसरतील पण मराठ्यात कावात जाहीर सांगतो गैरसमज होणार नाही कधी रामा हॉटेलला शरद पवार जे काय माहित नाही त्याच्यावर नाही बोलायचं असंच आंदोलन पेट ठेवायचं त्याचा फायदा घ्यायचा असं शरद पवारांचा आहे मी कोणालाच नाही ना म्हणतो हे दोन्ही सारखेच येत पण माझा समाज हुशारी विरोधीत असला सत्ताधारीत असला यांना गोरगरीबाला मिळू द्यायचं नाही महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माला मिळू द्यायचं नाही आणि मराठा समाज माझा हुशारी लाईव्ह चर्चा आहेत त्यांना माहिती व्यासपीठावर चर्चा केलेली सरकारने किती गैरसमज पसरला तरी एकही एकही माझा मराठा माणसात गैरसमज जाणार नाही स्वतःच्या जातीच्या मुलाच्या बाजूने लढणार आणि आमचा आंदोलनाचा ट्रॅक अगदी बरोबर आहे राईट त्यात काही बदल नाही दिला आम्हाला तर ठीक नाही दिलं तर पाडायचे एक उभा करायचे मराठ्यांनी क्लिअर चित्र केलेलं धन्यवाद या दोन दिवसात काही सरकारशी बोलणं काही झाले का नाही झालं

Ambil. Hmm. Oh, hmm. hmm. hmm.